नमस्कार, आपण पाहत आहात Bahujan Hitaya News, जनसामान्यांचा बुलंद आवाज.
संभाजीनगर हे एक ऐतिहासिक सांस्कृतिक नगरीचे आणि ह्या नगराचे माजी महापौर सुदाम मामा सोनवणे यांचं त्या काळामध्ये जे सेनेचं कार्य राहिले ते उल्लेखनीय आणि लक्षणीय आहे. आणि त्याचबरोबर आज ते परत उद्धव साहेब यांच्याबरोबर, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाबरोबर एक जिल्हा समन्वयक म्हणून ते काम करतायत. त्यांचं जे निष्ठेचं काम आहे आणि ते नक्कीच त्यांच्या कार्यकाळामध्ये या जिल्ह्याला शिवसेनेचं जे कार्य आहे, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरेचं, ते नक्कीच उत्कर्ष एक संघटनात्मकमय आणि राजकीय, सामाजिक यात नक्की त्यांच्या यांनी प्रगत म्हणजे उल्लेखनीय असं कार्य होणार आहे. तर मी त्यांच्या या वाढदिवसानिमित्त आपल्या सर्व जनतेतर्फे त्या आदरणीय सुदामा सोनवणे हे माजी महापौर यांना मी मनपूर्वक आपल्या सर्वांच्या वतीनं त्यांना शुभेच्छा देतो आणि त्यांना उत्तरोत्तर त्यांचा उत्कर्ष हो, त्यांना दीर्घायुष्य, आरोग्यपूर्ण जीवन लाभो. एक साधे सरळ लोकांमधले जनतेतले ते व्यक्ती आहेत. एवढं त्यांनी पदं भोगलेले आहेत, पण कुठल्याही गोष्टी त्यांना अभिमान नाही आहे. एक सर्वसामान्य जनतेतले, त्यांच्या अडीअडचणी समस्या समजून घेणारे ते एक व्यक्ती आहे. त्यांना मी मनापासून तुमच्या सर्वांच्या वतीनं, सर्वांच्या पब्लिकच्या वतीनं हार्दिक शुभेच्छा देतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र. मी विठ्ठल बदर पाटील, उपजिल्हा प्रमुख, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे.
पप्पांच्या वाढदिवसानिमित्त आपण सगळ्यांनी बघितलं असेल की विविध क्षेत्रातील भरपूर जण या ठिकाणी उपस्थित होते. तसेच आपल्याला कोणाला निमंत्रण द्यायची सुद्धा गरज पडत नाही. प्रत्येकाला 11 ऑगस्ट ही तारीख प्रत्येकाच्या मनामध्ये कोरलेली आहे. तसे आपण प्रत्येकाला निमंत्रण न देता सुद्धा आपण या ठिकाणी गर्दी बघत आहात. तेच आपल्या छत्रपती संभाजीनगर शहरामध्ये प्रथम म्हणजे त्यांनी महापौर असल्यापासून त्यांनी अभिषेकानिमित्त त्यांनी विविध समाज कार्य करण्याचं या ठिकाणी आपल्या शहरामध्ये काम केलेलं आहे. तसंच आज सुद्धा आपले चालू आहे आणि आज सुद्धा आपण चारा वाटप असेल, भरपूर सारे असे सामाजिक कार्यक्रम करून या ठिकाणी आपण आजचा आपला अभिषेक चिंतन सोहळा साजरा करत आहोत. आणि आज श्रावण सोमवार असल्यामुळे आपण विशेषतः आपले पाहुणे मंडळी असेल व आपले सर्व मित्रपरिवार असेल, सर्वांसाठी आपण एक स्नेहमिलन व जेवणाचा कार्यक्रम या ठिकाणी ठेवलेला होता, तो या ठिकाणी पार पडत आहे.
तुमचं नाव सांगा.
संभाजी सुदाम सोनवणे.
आपल्या वाढदिवसानिमित्त दरवर्षीप्रमाणे याही वर्षी 80% समाजकारण, 20% राजकारण या काही सामाजिक उपक्रमातून तुमचा वाढदिवस साजरा होतो. काय वाटतं तुम्हाला?
मी आई तुळजाभवानीच्या कृपेने सालाबादप्रमाणे गेली अनेक वर्ष मी माझा वाढदिवस म्हणजे कोणालाही फोन न करता, न कोणालाही पत्रिका न देता माझा एक उपक्रम आहे हा वाढदिवस साजरा करणे आणि सर्वसामान्य जनतेमध्ये मिसळून त्यांच्यासोबत स्नेह भोजनाचा आनंद लुटणे हा माझा दरवर्षीचा हा उपक्रम आहे. आणि लोकही कोणी फोनची वाट बघत नाही, कोणी पत्रिकेची वाट बघत नाही, सर्वजण 11 ऑगस्ट रोजी मामाचा वाढदिवस आहे म्हणून सर्वजण उपस्थित राहतात आणि माझ्यासोबत भोजनाचा आनंद या ठिकाणी घेतात. मी आई तुळजाभवानीची प्रार्थना अशी करेल की मला या लोकांच्या आशीर्वादाने, सहकार्याने एक सर्वसामान्य शेतकरी कुटुंबातून या शहरामध्ये मामा होण्याची संधी मला मिळाली आणि त्या माध्यमातून मी या शहराचा 2 वेळेस नगरसेवक, महापौर झालो, सभागृह नेता झालो आणि माझी सर्वसामान्य जनतेशी असलेली नाळ मी कधीही तोडू दिली नाही. या माझ्या वाढदिवसाच्या माध्यमातून आपल्याला या ठिकाणी लक्षात आलं असेल.
येत्या काळात स्थानिक स्वराज्य संस्थेच्या इलेक्शन येणार आहे, तुमच्या मार्फत किती जागा निवडून येऊ शकते?
आता स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका थोड्या दिवसात होत आहे. बदर सर असेल, मी असेल, आम्ही खैरे साहेबांच्या माध्यमातून या ठिकाणी शिवसेना, मी उद्धव बाळासाहेब ठाकरे उद्धव सेना असं म्हणणार नाही, ओरिजिनल शिवसेना, तर जी शिवसेना माननीय बाळासाहेबांनी मोठ्या कष्टाने आमच्यासारख्या सर्वसामान्य कार्यकर्त्याच्या माध्यमातून आम्ही घाम गाळला, रक्त गाळलं आणि 20 वर्ष मी शिवसेनेमध्ये, वयाच्या 16 वर्षापासून मी शिवसेनेमध्ये काम केलं. तडेपाऱ्या भोगल्या, हद्दपाऱ्या भोगल्या, केसेस घेतल्या. माझ्यासारखे अनेक शिवसैनिक या महाराष्ट्रामध्ये बाळासाहेबांच्या विचारानं प्रेरित होऊन शिवसेनेची म्हणजे सुरुवात या ठिकाणी केल्या गेली. शिवसेनेनं या महाराष्ट्रावर म्हणजे राज्यही केलं, सर्वसामान्य कार्यकर्ता मोठा केला, परंतु शिवसेनेला दृष्ट लागली आणि काही जे लोक आहे, आज माझा वाढदिवस मी जास्त या ठिकाणी करणार नाही, पण मला ज्या दिवशी संधी मिळेल की ही जी लोक आहे ही याच्यातली 50% मंडळी माझ्या पाठीमागे जेवणासाठी फिरणारी मंडळी होती, पण आज ते शिवसेनेचे मालक समजताय, पण ते मालक नाही. शिवसेना ही बाळासाहेब ठाकरेंचीच आहे आणि ती शिवसेनेच्या कट्टर शिवसैनिक आणि शिवसेनेच्या निष्ठावंत शिवसैनिक यांच्या माध्यमातून ती उभी राहिलेली आहे. पण ती शिवसेना आज उद्धव साहेबांच्या नेतृत्वाखाली या महाराष्ट्रामध्ये काम करते आणि येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये महाराष्ट्राची जनता शिवसेनेला भरभरून यश देईल असं मला अपेक्षा आहे.